पंढरपूर तालुक्याचा व माढा मतदारसंघातील काही गावांचा आर्थिक कणा मानला जाणारा, ज्या कारखान्यामुळे तालुक्याचं अर्थकारण बदलतं तो कारखाना म्हणजे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना. आणि याच सहकारी साखर कारखान्याला लाभलेले नेतृत्व चेअरमन अभिजीतपाटील यांनी पुन्हा एकदा विठ्ठल कारखान्याला गतवैभव मिळवून दिले असल्याचं पाहायला मिळालं. याचं कारण असं की मागील दोन वर्षापासून बंद असलेला कारखाना उत्तमरित्या गाळप करत यशस्वीपणे चालवला. कारखान्याची आर्थिक परिस्थिती कमकुवत असताना देखील सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्त दर देऊन ऊस दराची स्पर्धा निर्माण झाली. याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांना अधिकचा आर्थिक लाभ मिळत गेला. गेल्या वर्षी ऊस दराची कोंडी फोडत इतर साखर कारखान्यांच्या चेअरमनांना घाम फोडला. त्याच अनुषंगानं याही वर्षी रोलर पूजनच्या निमित्तानं टनास तीन हजार पाचशे रुपये दर जाहीर केला असल्यानं सोलापूर जिल्ह्यातील मुरलेल्या साखर सम्राट कारखानदारांना सर्वात मोठी चपराक असल्याची भावना शेतकऱ्यांमधून व्यक्त होते. चेअरमन अभिजीतपाटील यांच्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा सोन्याचे दिवस आल्याचं दिसून येत आहे. तरी येणाऱ्या काळात पंढरपूर तालुक्यातील व सोलापूर जिल्ह्यातील इतर साखर सम्राट म्हणून घोषवलं जातं ते मात्र आता याबाबत कोणती भूमिका घेणार हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यावरून आता इतर साखर सम्राटांची अक्षरशः पळताभुई केली असल्याचं दिसून येत.
यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची आता पैसे आले ते मग होणार, पुढल्या वर्षी लागल सुराला. पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण दहा हजाराला जाऊ. डिसेंबर बारा आणि चौदा हजार गाळप करायची आपली भूमिका आहे. काही अडचणी येतील पण त्यातनं मार्ग काढू. नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त करू. नशीब आपलं जोरावर आहे. नशीब जोरावर कसं आहे बघा, जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण तीन हजार दिला, ह्या हंगामात आपण तिथं मे मध्ये जाहीर केलं की साडेतीन हजार देणार. आज देशात एक नंबर आहे म्हणली आहे छत्तीसशे देतो, मग आता पस्तीसशे रुपये देणार म्हणून भूमिका घेतली.